Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत गारमेंट कारखान्याला भीषण आग, आगीत 3 ते 4 कोटींचे नुकसान. इचलकरंजी विक्रमनगर परिसरातील एका गारमेंट कारखान्याला भीषण आग लागल्याने मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. या आगीत तयार वस्त्र सामग्री आणि अन्य साहित्य जळून खाक झाले असून अंदाजे 3 ते 4 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समजते. विक्रमनगर परिसरात गौतम कुमार पुरोहित यांच्या मालकीचा गारमेंट कारखाना आहे. येथे 40 मशिनरी युनिट्सच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात परकर तयार केले जातात. पुरोहित यांच्या थोरल्या बंधूंच्या निधनामुळे ते परगावी गेल्याने कारखान्यात मोठ्या प्रमाणात तयार माल साचून राहिला होता. मंगळवारी पहाटे 4च्या सुमारास कारखान्यातून धूर निघत असल्याचे स्थानिक कामगारांच्या लक्षात आले. त्यांनी ही माहिती तातडीने पुरोहित यांना कळवली. पुरोहित यांनी तात्काळ आपल्या मित्राला इम्रान मकानदार यांना संपर्क साधला. मकानदार यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जीवाची पर्वा न करता शक्य तितका माल बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आगीने रौद्र रूप धारण केल्याने परिस्थिती अधिकच बिकट झाली. या आगीची माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिका आणि कुरुंदवाड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र कापडाचा माल असल्याने आग वेगाने पसरली. तब्बल 5 ते 6 तास अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाला आग आटोक्यात आणण्यात यश आले. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत सुमारे 3 ते 4 कोटींचे मोठे नुकसान झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.